त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये कुठलाही डॉक्टर पेशंटला बरं करण्यासाठी तयार नव्हता, कारण ते पेशंटच इतके व्हायलंट होते. कोणी रेप करून आलेलं तर कोणी मर्डर करून आलेलं. त्यामुळे तिथे येणाऱ्या प्रत्येक डॉक्टरला सुद्धा मानसिक लेवलला ते पेशंट त्रास द्यायचे. अशा वेळेस डॉक्टर ह्यू लेन यांनी त्या पेशंटची जबाबदारी घेतली आणि त्यांनी पेशंटला हात न लावता फक्त पेशंटची फाईल बघूनच त्यांना 6 महिन्यामध्ये बरं केलेलं आहे. अगदी एक नॉर्मल व्यक्ती असते तसं. हा चमत्कार कसं काय झाला? नक्की असं डॉक्टर ह्यू लेन यांनी त्या फाईलसोबत काय केलं? व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. नमस्कार मंडळी, मी श्वेता, तुमची जवळची मैत्रीण. आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर ह्यू लेन यांनी हा चमत्कार कसा घडवून आणला. हवाई या राज्यामध्ये काहुना या स्पिरिच्युअल हीलर होत्या आणि त्यांनी जगासमोर हवाई ही प्रेयर मांडली आहे, जिचा उपयोग डॉक्टर ह्यू लेन यांनी त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये केलेला आहे पेशंटला बरं करण्यासाठी. आता नक्की ही हवाईन प्रेयर काय आहे? हवाईन प्रेयरमध्ये फक्त 4 वाक्य असतात. ही 4 वाक्य फक्त आपण बोलल्यानंतर आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. आपण सगळेजण आपल्यासोबत ज्या काही वाईट घटना घडलेल्या असतात त्या खूप काळापर्यंत आपल्या मनामध्ये साठवून ठेवतो. आपलं मन नेहमी दुसऱ्यांनी केलेला अपमान किंवा चुकीची दिलेली वागणूक किंवा मन दुखावलेलं असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप अशी वाईट घटना घडलेली असेल, जवळची व्यक्ती गेलेली असेल किंवा एखादा गंभीर आजार जो वर्षानुवर्ष आपल्यासोबत आहे किंवा मनी ब्लॉकेज, कुठलीही छोटी मोठी घटना आपल्या आयुष्यातील जी आपल्याला नको आहे ती आपण आपल्या मनामध्ये वर्षानुवर्ष साठवून ठेवतो आणि त्याच वेळेला सुरू होते खऱ्या प्रॉब्लेम्सची. कारण ज्या वेळेला रिलेशनशिपमध्ये काही इश्यूज असतात त्यावेळेला नेहमी आपल्याला असं वाटत असतं की समोरच्या व्यक्तीची चूक आहे. त्यावेळेला जर आपण रिलेशनशिप इश्यूजमध्ये हवाईन प्रेयर यूज केली तर ही हवाईन प्रेयर आपल्याला हे शिकवते की आपल्या चुकांची जबाबदारी आपण का घेतली पाहिजे आणि ती घेतल्यानंतर आपण स्वतःचं मन कसं शांत करू शकतो. बाहेरचं जग बदलत नाही, बाहेरची व्यक्ती बदलत नाही, पण आपल्याप्रती आपली परिस्थिती बदलते, आपलं जग बदलतं आणि आपल्या मनाला शांती मिळते. आता ही नक्की कशी काम करते त्याचे एक छोटंसं एक्झाम्पल देते. समजा तुम्ही एखाद्या टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये आहात. त्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही भरपूर देत आहात, भरपूर काही समोरच्या व्यक्तीसाठी करत आहात, खूप प्रेम माया सगळं काही देत आहात, तरीसुद्धा ती व्यक्ती तुम्हाला योग्य वागणूक देत नाही आहे, तुमच्यावरती प्रेम करत नाही आहे, तुमचा आदर करत नाही आहे. त्यामुळे तुमच्या मनाबद्दल त्या व्यक्तीविषयी कटुता निर्माण होत आहे. दिवसेंदिवस या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये साचत चाललेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी तुमच्या मनामध्ये सुद्धा त्या व्यक्तीविषयी क्रिएट झालेली आहे. म्हणजेच त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी जो काही तिरस्कार पहिल्यापासून आहे आणि आताही तुमच्या मनामध्ये तो तिरस्कार निर्माण झाल्यामुळे ते नातं दिवसेंदिवस अजून विषारी होत चाललेलं आहे. काही नाती कार्मिक असतात जी आपण सोडूसुद्धा शकत नाही आणि त्यांच्यासोबत राहणंसुद्धा कठीण होतं. अशा वेळेला हवाईन प्रेयर तिथे काम करते. म्हणजेच हवाईन प्रेयरमध्ये असलेली ही 4 वाक्य जी आहेत I'm Sorry, Please Forgive Me, I Love You and Thank You. ही चार वाक्य आपल्याला ते नातं अजून शांत, आपलं मन हलकं करण्यासाठी मदत करते. हा हवाईन प्रेयरमध्ये असलेली चार वाक्य जी आहेत ती कशी आहेत, जसं की I'm Sorry म्हणजे मी माझ्या चुकांची जबाबदारी स्वीकारते, मी माफी मागते की मी या नात्याबद्दल वाईट विचार करत आहे, कुठेतरी मीच माझ्या नात्याबद्दल निगेटिव्ह विचार करून निगेटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट केलेल्या आहेत. मी पूर्ण जबाबदारी घेते की माझ्यासोबत ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याला कुठेतरी मी सुद्धा जबाबदार आहे. भले ते नातं कार्मिक असो किंवा सोलमेट असो, पण त्या नात्यामध्ये होणारा ताणतणाव, त्याची जबाबदारी जेव्हा तुम्ही स्वीकारता त्यावेळेला ती समोरची व्यक्ती बदलत नसते किंवा त्या नात्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी बदलत नसतात, पण तुम्ही बदललेले असता. आणि जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा तुमच्यासाठी घडणाऱ्या गोष्टीसुद्धा हळूहळू बदलायला लागतात. युनिवर्स तुम्हाला त्याप्रमाणे गोष्टी तुमच्यापर्यंत मांडत असतं. म्हणजेच आपण जेव्हा अहंकार सोडून स्वतः जबाबदारी घेतो आपल्या चुकांची, सरेंडर करतो युनिवर्स समोर, त्यावेळेला युनिवर्सला हा मेसेज जातो की ही व्यक्ती स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी तयार आहे. जे वाक्य आहे Please Forgive Me, म्हणजे माझ्या मनामध्ये जे काही साठलेलं आहे, मी साठवून ठेवलेलं आहे, ते सगळं रिलीज होतं. ना मनामध्ये खूप धरून ठेवतो, कोणीतरी अपमान केलेला असेल, मन दुखावलेलं असेल, सहज एखादं वाक्य बोललेलं असेल जे आपल्याला आवडलेलं नसेल, ते वाक्य आपण एक दिवस दोन दिवस नाही तर वर्षानुवर्ष साठवून ठेवतो, स्पेसिफिकली बायका आपण. तर आपल्या मनामध्ये आपण जी घाण साठवून ठेवलेली आहे ती रिलीज करणं गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये आपण जे काही असं साठवून ठेवतो निगेटिव्ह, त्याचाच परिणाम आपल्या शरीरावरती, मनावरती, आपल्या आयुष्यावरती हळूहळू व्हायला लागतो आणि पुढे जाऊन मग हे कॅन्सरसारखे रोग त्याच्यामुळेच होतात. आपल्याला म्हणायचं आहे Please Forgive Me, म्हणजे युनिवर्सला मेसेज जातो की माझ्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्हिटी मी पकडून ठेवलेली आहे ती रिलीज करण्यासाठी मी आता तयार आहे. तर म्हणायचं आहे I love you, माझं प्रेम आहे. तुम्ही जर त्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलत असाल तर त्या व्यक्तीविषयी प्रेम व्यक्त करा. स्वतःवरती सुद्धा माझं प्रेम आहे आणि त्या व्यक्तीवर सुद्धा प्रेम आहे. आता बघा ना, रिलेशनशिप जर कार्मिक असेल, म्हणजे मागच्या जन्मी तुम्ही त्या व्यक्तीसोबत काही चुकीचं केलं असेल तर अर्थातच या जन्मी ती व्यक्ती तुम्हाला काही धडे शिकवण्यासाठी आलेली असेल आणि तेव्हा ते रिलेशनशिप कार्मिक होतं, म्हणजेच खूप टॉक्झिक होऊन जातं. तुम्ही कितीही दिलं तरी पण त्या रिलेशनशिपमध्ये तुम्हाला नेहमी ताणतणाव जाणवतो किंवा एखादी परीक्षा देत आहात असं जाणवत असतं सतत. तर अशा वेळेला Hawaiian prayer karmic cycle break करायला मदत करत असते. हे इन डिटेल मी नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे, पण आता इन शॉर्टमध्ये सांगते की कार्मिक रिलेशनशिप जर असेल, म्हणजेच एखादं विषारी नातं तुम्हाला वाटत असेल की ते नकोशी झालेलं असेल, तर हवाईन प्रेयर तिथे नक्की काम करेल. आणि त्याच्यानंतर चौथं वाक्य जे आहे thank you.
Thank you म्हटल्यामुळे युनिव्हर्सला मेसेज जातो की ही व्यक्ती ग्रेटफुल आहे हिच्याकडे असणाऱ्या गोष्टींसाठी, हिच्याकडे नसणाऱ्या गोष्टींसाठी. आणि thank you हा हाय व्हायब्रेशन वर्ड आहे. ही एनर्जी, हाय व्हायब्रेशन एनर्जी जेव्हा आपण युनिव्हर्सला पाठवतो तेव्हा युनिव्हर्स आपल्याला आपल्याला हव्या असलेल्या छान छान गोष्टी परत देत असते. म्हणून ग्रेटफुल राहणं खूप गरजेचं आहे. हवाईन प्रेयरमध्ये ही जी चार वाक्य आहेत, आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की किती पॉवरफुल वाक्य आहेत. आणि कुठल्याही व्यक्तीला, जी व्यक्ती या जगामध्ये असो किंवा नसो, म्हणजे कुठल्याही आत्म्याला काय हवं असतं दुसऱ्या आत्म्याकडून? जर मन दुखावलेलं असेल तर दुसऱ्या आत्म्याकडून काय हवं असेल? माफी, बरोबर ना? मग ही प्रेयर आपल्याला माफी मागायला शिकवते, आपला अहंकार बाजूला ठेवून. म्हणूनच Hawaiian prayer relationship issues solve करण्यासाठी खूप छान काम करते. आपलं नातं पैशासोबत सुद्धा सुधारण्यासाठी मदत करतं. आपलं नातं आपल्या शरीरासोबत म्हणजेच आपले हेल्थ प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी सुद्धा मदत करतं. तर आयुष्याच्या कुठल्याही प्रॉब्लेमवरती तुम्ही ही प्रेयर वापरू शकता आणि चमत्कार होताना बघू शकता. च्या व्हिडिओमध्ये हवाईन प्रेयरची मी तुम्हाला ओळख करून दिलेली आहे. नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओजमध्ये ही प्रेयर कशी प्रॉब्लेमनुसार यूज करायची मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये लिहायचं आहे की तुमचा प्रॉब्लेम कोणता आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हवाईन प्रेयर हवी आहे. म्हणजेच Ho'oponopono प्रेयरचे कोणते कोणते प्रयोग तुम्हाला बघायला आवडतील ते लिहायचं आहे. मी नक्कीच त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेल. आणि हो, EFT technique कशी यूज करायची हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ती व्हिडिओ जर पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, तीसुद्धा चेक करा. ती टेक्निकसुद्धा तुम्ही वापरून तुमचे आयुष्यातील अनेक छोटे मोठे प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. आणि तिचे पण जर तुम्हाला अपकमिंग नेक्स्ट पार्ट बघायची इच्छा असेल तर कमेंटमध्ये तसं लिहा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.